हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मस्त गावरान पद्धतीने भरली वांगी कशा प्रकारे बनवायची हे पाहणार आहोत. तर उत्तम अशा चवीचा मसाला आणि त्यामध्ये भरलेली आपली गावरान वांगी कशा प्रकारे बनवायची हे पाहूयात. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर मसाला वांगी किंवा भरली वांगी बनवण्यासाठी अशा प्रकारच्या मध्यम आकाराची या इथे मी वांगी घेतलेली आहेत. तर ही वांगी बिना काट्यांची आहे, चवीला उत्तम असतात. तर वांगी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्याचा जो देठाचा भाग आहे तो अर्धा निम्मा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या ज्या अशा प्रकारच्या पाकळ्या असतात त्याही काढून टाकायच्या आहेत आणि मधून 4 फोडी अर्ध्या अशा आपल्याला करायच्या आहेत. वांगी पूर्ण न कट करता असा अर्धासाच कट करून घ्यायचा आहे. वांगी चिरल्यानंतर तो काळा पडू शकतो, म्हणून मी थोड्याफार पाण्यामध्ये आपली सर्व तयारी होईपर्यंत वांगी पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. त्यानंतर आपण काही मसाला तयार करूयात. तर मसाला बनवण्यासाठी धने 2 चमचे, तीळ 2 चमचे आणि जिरे 1.5 चमचा या इथे मी घेतलेला आहे. तर तीळ आपल्याला भाजीमध्ये आवर्जून वापरायचं आहे. तीळमुळे मस्त गावरान अशी चव येते. सर्व जे काही मसाले आहेत ते आपल्याला मस्त खमंग वास सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. या इथे तीळ पटकन भाजू शकते, पण तीळ अशी खरपूस झाली की भाजीला एकदम छान चव येते. एखाद मिनिट आपल्याला सर्व हे जे मसाले आहेत ते कट करून झाले की या इथे लसूण आणि आलं कोथिंबीर टाकून ओबडधोबड अशी ठेचून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीमध्ये तिचा फ्लेवर छान येईल. तर धने, ओवा आणि तीळ आपण जे भाजून घेतलं होतं ते थंड झालेलं आहे आणि आपल्याला हा जो मसाला आहे तो मिक्सरमधून ओबडधोबड असा वाटून घ्यायचा आहे. तर मसाला वाटताना त्यामध्ये पाणी वगैरे न ॲड करता ओलावा तयार होण्यासाठी थोडीफार मी कोथिंबीर ॲड केली आणि हा जो मसाला आहे तो या इथे आपण छान ओबडधोबड फिरवून घेऊयात. तर वांग्यामध्ये भरण्यासाठीचा जो मसाला आहे तो मसाला बनवण्यासाठी या इथे मी 4 ते 4.5 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट या इथे घेतलेला आहे. तर तुम्ही या इथे शेंगदाण्यांचा जो कूट आहे तो तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. त्यानंतर मिक्सरमधून वाटलेलं जे आपलं वाटण आहे तेही आपण यामध्ये ॲड करूयात. हे जे वाटण आहे ते तुम्ही डायरेक्टली तेलामध्येही टाकू शकता, पण वांग्यामध्ये आपण जे सारण किंवा मसाला भरणार आहोत त्याही वांग्यामध्ये हा मसाला जावा यासाठी मी शेंगदाण्याच्या कुटामध्येच हे सर्व ॲड केलेलं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंफार तिखट ॲड करते, थोडीफार हळद आणि या इथे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ आणि 1 चमचा या इथे डाळीचं पीठ ॲड करायचं आहे. तर मीठ थोडंफारच ॲड करूयात फक्त त्या मसाल्यासाठी. आणि डाळीचं पीठ या इथे कशासाठी वापरायचं हेही मी तुम्हाला सांगते. आपल्या भाजीला छान दाटसरपणा यावा, त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती व्यवस्थित ॲडजस्ट व्हावी म्हणून या इथे मी डाळीचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे या इथे मी तेल कडकडीत असं गरम करून हा जो मसाला आहे त्या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे त्याला एक मॉइश्चर येईल आणि तो जो मसाला आहे तो घट्टसर असा राहील, वांग्यामध्ये व्यवस्थित बसेल, तो सुटणार नाही तेलामध्ये. यासाठी आपल्याला थोडंफार तेल ॲड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल ॲड करायचं नसेल तर तुम्ही यामध्ये पाणीही ॲड करू शकता. त्यानंतर वांग्यामध्ये अशा पद्धतीने हा जो मसाला आहे तो दाबून आपल्याला भरायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा वांगी तेलामध्ये भाजू तेव्हा तो मसाला बाहेर येणार नाही आणि शेवटपर्यंत भाजीमध्ये तो तसाच टिकून राहील. मसाला भरल्यानंतर अशा पद्धतीने वांगी प्रेस करून घ्यायची आहेत, जेणेकरून तो मसाला वांग्याला बरोबर चिटकला जाईल. तर अशा पद्धतीने मी जी सर्व वांगी आहेत ती या इथे भरून घेतलेली आहेत. सर्व बाजूंनी मसाला दाबून दाबून आपल्याला भरायचा आहे. मसाला भरून झाल्यानंतर जो मसाला या इथे शिल्लक राहतो तोच मसाला आपण ग्रेव्हीसाठी भाजीमध्ये वापरणार आहोत. म्हणजे आपली जी भाजी आहे ती खूप दाटसर अशी होईल आणि खाताना एकदम मस्त अशा चवीची लागेल. तर आपली मेन प्रोसेस आपण करूयात. तर भाजी बनवण्यासाठी या इथे मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की तेलामध्ये मोहरी, जिरे आणि कढीपत्ता म्हणजे आपण जो बेसिक तडका बनवतो तोही आपण तयार करून घेऊयात. तर भाजीमध्ये मी प्रामुख्याने तीळ ॲड केलेलं आहे आणि आपण जो आलं लसूण कोथिंबीर यांचा मसाला किंवा जो ठेचा ओबडधोबड ठेचून घेतला होता आणि सोबतच कढीपत्ताही मी या इथे ॲड केलेला आहे. आलं लसूण आणि कोथिंबीर यांचा जो कच्चेपणा आहे तो दूर होण्यासाठी या इथे आपल्याला एखाद मिनिट तरी हे सर्व मिश्रण किंवा हे जे जिन्नस आहेत ते परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर सेम त्याच तेलामध्ये आपण जी वांगी भरून ठेवली होती ती वांगी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. तर वांग्यांवरती पूर्ण पांढरे असे डाग पडेपर्यंत वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहेत, जेणेकरून ती व्यवस्थित शिजतील आणि जो मसाला आहे तोही कच्चा राहणार नाही. मसाला वांग्यामध्ये पूर्णपणे छान मुरतो, म्हणून आपल्याला पेशन्स ठेवून अगदी हाय फ्लेमवरतीच तुम्ही ही वांगी भाजू शकता. आपल्या वांग्यांचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही जी वांगी आहे ती छान भाजून घ्यायची आहेत. तर तेलामध्ये मसाला कुठेही बाहेर आलेला नाही, तो पूर्ण वांग्यामध्येच आहे आणि वांग्याने तो पूर्णपणे चिटकवून घेतलेला आहे.
वांग्यांचा अशा पद्धतीने कलर चेंज झाला की यामध्ये मी लाल तिखट ॲड करते. हे जे लाल तिखट आहे ते मी घरगुती बॅडगी मिरचीचं तयार केलेलं आहे. तर हे तिखट तुम्ही तुमच्या आवडीने या इथे ॲड करा. त्यानंतर आपला जो मसाला शिल्लक राहिला होता तोही मसाला यामध्ये मी ॲड करते. म्हणजे शेंगदाण्यांचा कूट वगैरे ॲड करून आपण जो वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला जो तयार केला होता तो मसाला मी यामध्ये ॲड केलेला आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने या इथे ॲड करू शकता. माझं जे तिखट आहे ते चवीला तिखट नाही पण दिसायला खूप लाल आहे, त्यामुळे भाजीचा जो कलर आहे तो अशा पद्धतीचा दिसत आहे. त्यानंतर यामध्ये पाणी ॲड करून आपल्याला कन्सिस्टन्सी जशा पद्धतीने हवी आहे तशी आपण या इथे ॲडजस्ट करूया. तर आपल्याला ही जी भाजी आहे ती खूप पातळ अशी बनवायची नाही. भाजीचा जो मसाला आहे तो मसाला बनवताना आपण थोडंसं मीठ यामध्ये ॲड केलेलं, पण आता आणखीन थोडंसं वरतून आपल्याला मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. भाजीला छान अशी उकळी आली की झाकण लावून 2 ते 3 मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर या स्टेजला आपण आपल्या भाजीला आलेला कलर पाहू शकता. वांगी 60 ते 70% निवांत शिजली असतील याची मला खात्री आहे. तरीही आपण या इथे चाकू रोवून पाहूयात की भाजी शिजली आहे की नाही. तर वांगी बऱ्यापैकी शिजली आहेत, पण जो ग्रेव्ही आहे किंवा जे आपला रस्सा आहे तो आणखीन थोडासा मला घट्टसर असा हवा आहे. त्यानंतर मी इथे भरपूर सारी फ्रेश चिरलेली कोथिंबीर यावरती ॲड करते. भाजी तर आपली शिजलेली आहे, पण ही जी भाजी आहे ती थोडीफार आपल्याला मुरवून घ्यायची आहे. म्हणजेच ती थंड झाली की पूर्ण छान मुरते आणि चवीलाही उत्तम लागते आणि ती आपोआप घट्टसर अशी होते. तर 5 ते 6 मिनटं मी असंच ती प्लेट त्या कढईवरती झाकून ठेवलेली. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती कशा पद्धतीची तयार झालेली आहे. मस्त झणझणीत अशी गावरान पद्धतीची आपली जी भरली वांगी आहेत ती या इथे तयार झालेली आहे. तर जेवताना मस्त गरमागरम भाकरी, चपाती किंवा भातासोबत आपण ही जी भाजी आहे ती नक्कीच एन्जॉय करू शकतो. अगदी कमीत कमी वेळामध्ये मस्त गोडसर आणि झणझणीत अशा पद्धतीची ही जी भाजी आहे ती तयार होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.